सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
माण तालुका प्राथमिक शिक्षक समिती आणि संजीवनी आयुष हॉस्पिटल पुणे व थायरोकेअर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्त तपासणी शिबिराचे आयोजन गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 ते 12 या वेळेत माण तालुका प्राथमिक शिक्षक समिती यांच्या माध्यमातून संजीवनी आयुष हॉस्पिटल पुणे व थायरोकेअर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आरोग्याशी निगडीत विविध रक्त चाचण्या करण्यात येणार आहेत. Vitamin B12, lipid cholesterol, thyroid, kidney function, diabetes profile, serum electrolytes profile, liver function, iron deficiency profile, HSCRP अशा विविध प्रकारच्या चाचण्या, ज्या चाचण्यांचा सर्वसाधारण खर्च हा 6400 रुपये आहे, तो या मोहिमेअंतर्गत फक्त 1350 मध्ये होणार आहे. प्राथमिक शिक्षक सहकारी बँक शाखा दहिवडी येथे 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत हा कॅम्प उपासपोटी सुरू राहणार आहे, अशी माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच या चाचण्यांसाठी 12 तास उपाशी असणे गरजेचे आहे. शिक्षक व शिक्षकांच्या कुटुंबातील तसेच सर्वसामान्य नागरिक यांनी या तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी माण तालुका शिक्षक समितीच्या वतीनं माधवबाग क्लिनिकच्या साह्यानं आपल्या सर्व शिक्षक बांधवांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी रक्ताच्या तपासण्या करून आरोग्याच्या संबंधानं जी काय काळजी घेण्याच्या संबंधानं एक चांगल्या पद्धतीचं सल्ला देण्याच्या ह्यानं एक आरोग्य शिबिर माण तालुका शिक्षक समितीच्या वतीनं येत्या गुरुवारी 17 तारखेला आयोजित करण्यात आलेलं आहे. 8 ते 11 या वेळेत शिक्षक बँकेच्या जवळ हे शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. ज्या शिक्षकांना, त्यांच्या कुटुंबियांना या आरोग्याच्या संबंधानं तपासण्या करून घ्यायच्या आहेत, त्या शिक्षकांनी 8 ते 11 या वेळेमध्ये उपाशीपोटी येऊन या तपासण्या करून घ्यायच्या आहेत. आणि या आरोग्याच्या संबंधानं जो काही आम्ही उपक्रम माण तालुका शिक्षक समितीच्या वतीनं राबवला आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी आपणास नम्र विनंती करतो आणि थांबतो.
मी साताऱ्याहून महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मृणालिनी यम.